लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बीड मतदारसंघात सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. एकीकडे महायुतीकडून पंकजा मुंडे यांच्यासाठी नरेंद्र मोदी मैदानात उतरलेत, तर दुसरीकडे बजरंग बाप्पांसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील यांनी सभा घेतली आहे. बजरंग बाप्पा यांच्यासाठी शरद पवार हे देखील येथे सभा घेणार होते, मात्र प्रकृती अस्वस्थामुळे त्यांची सभा रद्द करण्यात आली आहे. या साऱ्या घडामोडीत बीडकरांना नक्की काय वाटतं, त्यांचे काय प्रश्न आहेत, हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी. पाहुयात हा ग्राउंड रिपोर्ट.
मग सरकार टँकर पाठवित नाही.
हां.
मग त्याच्यामुळं आता पाण्याची योजना करावा.
हां.
बीडला दुष्काळ पडलाय.
हां.
हं. मग
आणखी काय मागण्या आहेत?
हा बावीस दिवसाला पाणी येतंय. मग त्यावर बावीस दिवसाचं काय करायचं पाण्याचं?
हं, हं.
पाणी पुरतंय का तवर? मग सरकार काय नाही, निवडून येतो आणि त्याचं ते पोट भरतो.
रेल्वे?
बीड लोकसभा मतदारसंघातील ऐंशी टक्के लोकांच्या समस्या आहेत त्या रोज अ, मरणाच्या समस्या आहेत. अ, रोजगार असेल, अ, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या, या सर्व काही समस्याच आहेत या जिल्ह्यातल्या, या मतदारसंघातल्या ऐंशी नव्वद टक्के लोकांच्या. त्या हे खासदार आ- आत्ताचे सध्याचे खासदार सोडू शकलेले नाहीत.
आता काय अपेक्षा?
यासाठी हे खासदारावर अवलंबून नसून खासदार ज्या पक्षाकडून ज्यांचा जे मॅनिफेस्टो वगैरे काय आहे त्याच्यावर हे सगळं अवलंबून आहे. आताचं भाजपचं जे इथं खासदार उभा आहे त्यांचं तर सर्वसामान्यासाठीचं अं, धोरण हे आत्मघातकीच आहे, इथल्या जनतेच्या हिताचं असत नाही आहे, हे मागील अनुभवावरून कळतं.
अपेक्षा काय आहे तुमची आता भविष्यात होणाऱ्या खासदाराकडनं?
भविष्यात होणाऱ्या खासदारापासून खा अपेक्षा हेच आहे की या जनतेचे प्रश्न संसदेमध्ये कायदे कायदे आणि ह्याच्या स्वरूपामध्ये त्यांनी उचलावेत आणि त्याची मोठ्या प्रमाणात अंमलबजावणी करण्याचं काम त्यांनी करावं. कुठं रस्ते वगैरे बिल्डिंग हे तर काम चालूच असतात, हे काही बंद पडलेले नाहीत कुठल्याच सरकारच्या काळात.
मग काय बीड जिल्ह्याच्या काय समस्या आहेत?
बीड जिल्ह्यामध्ये अनेक सम- समस्या आहेत ना. शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांच्या सर्वात महत्त्वाचं शेतकरी गोरगरीब कष्टकऱ्याचे महत्त्वाचे प्रश्न आहेत, नोकऱ्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत. या प्रश्नावर सुलभ असे काही धोरणं त्यांना राबवावेत. दुष्काळाची परिस्थिती आहे. आपण म्हणल्याप्रमाणे जिल्ह्यामध्ये जो रेल्वेचा प्रश्न आहे, या रेल्वेच्या प्रश्नावर गेले तीस वर्ष निवडणुका लढून खासदार होत गेलेले आहेत. आणि रेल्वे जर आणायचीच असेल तर यापूर्वीच्या काळामध्ये एक रेल्वे प्रकल्प मी या राज्यामध्येच पाहिलेला आहे. रेल्वे मंत्री मधु दंडवते असताना त्यांनी एक वर्षा दोन वर्षामध्ये कोकण रेल्वेचा प्रश्न मार्गी लावलेला आहे आणि आज तो सुरळीतपणे चालू आहे. अशा पद्धतीने या सध्याच्या खासदार खासदाराला ते अपयश ठरलेले आहेत रेल्वेच्या प्रश्नामध्ये. आणि म, आ- त्यांच्या विरोधामध्ये आता इंडिया आघाडीचा खासदार आहे, तो नक्कीच काही ना काही करील अशी अपेक्षा आहे आणि त्याने ते करावं.
आमच्या समस्या आहेत आमच्यासाठी बेरोजगारी. बेरोजगारी पहिला प्रश्न आहे आम्हाला. अं, समजा आम्ही कसं शेतकरी शेतकरी वर्गात आहेत. आमचे आई वडील जसं ऊस तोडतात तसं आमच्या अशी वाई येऊ नये ऊस तोडाची.
आम्हाला अं, चांगले म्हणजे नोकऱ्या वगैरे बेरोजगारीतून मुक्त करायला पाहिजे. पुन्हा जिल्ह्याचा आपला चांगला विकास व्हायला पाहिजे. जसं की.
आज खरं पाहिलं तर जयंत पाटलांनी कंबर कसली आहे. बजरंग सोनवणेंना निवडून आणण्यासाठी त्यांनी जिल्हा पिंजून काढलाय. आष्टीमध्ये सभा झाल्यानंतर आज गेवराईमध्ये देखील ते सभा घेत आहेत. अमरसिंह पंडितांचा त्यांना विरोध असला तरी त्यांच्याच होम पिचवर आता ते सभा घेत आहेत. विकासाचे मुद्दे असतील, अन्य काही मुद्दे असतील, त्या प- प्रश्नावरती जयंत पाटील काय बोलणार हे प- पाहणं औचित्याचं ठरणार आहे. आणि याच्यावरतीच आता अ, काल मोदींनी पंकजा मुंडे यांच्यासाठी सभा घेतली, मात्र आज जयंत पाटील जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात ठिकाणी सभा घेत आहेत. बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीमागे मराठा उमेदवार अशी अ, आहेत असं बोललं जात आहे. मात्र खरी परिस्थिती नेमकी काय होतीये हे आता या प्रचाराच्या रणधुमाळीतूनच समोर येणार पाहायला मिळणार आहे. मी अनिल घोरड, Vrutt मराठीसाठी बीड.
Like, comment, share and subscribe.